नमस्कार मंडळी, मी सचिन उगले, महाराष्ट्रातील क्रमांक एकची यूट्यूब चॅनल Agri Powerमध्ये आपलं स्वागत करीत आहोत. आणि आजचा जो आपला विषय आहे तो खूप अ, फायद्याचा विषय आज मी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेला आहोत. फायद्याचा विषय म्हणजे असा की आपण मातीपासून कीटकनाशक कसं बनवायचं किंवा मातीपासून टॉनिक कसं बनवायचं हे आज मी तुम्हाला इथे सांगणार आहोत. कोणताच अधिकारी किंवा कोणताच अ, कृषी केंद्र चालक तुम्हाला याची जाणीव होऊ देणार नाही की मातीपासून सुद्धा कीटकनाशक बनते. तर प ते आज मी तुमच्यासाठी विषय घेऊन आलेला आहोत. अ, तर मित्रो, हा व्हिडिओ सुरुवात अ, करण्याच्या आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनला टच करा, जेणेकरून जे आपले नवीन व्हिडिओ येतील त्या संदर्भात वेळोवेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळतं. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्र हो, आता नेमकं आहे काय, खरंच मातीपासून कीटकनाशक बनते का, बनते तर किती प्रभावी बनते आणि किती दिवसात तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतात, हे डिटेल आज आपण पाहणार आहोत. तर ही जी थिअरी आहे किंवा हा जो प्रयोग आहे, हा प्रयोग हैदराबादचे चिंतल्ला व्यंकट रेड्डी नावाचे व्यक्ती यांनी अ, हा प्रयोग शो शोधून काढलेला आहे. यांनी ही टेक्नॉलॉजी शोधून काढलेली आहे आणि त्यांना ह्या गोष्टीसाठी पद्मश्री अवॉर्डसुद्धा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे ही टेक्नॉलॉजी? तर दोन प्रकारची माती आपल्या जमिनीत आढळते, एक सरफेस सॉईल आणि सब सरफेस सॉईल. अशा दोन प्रकारच्या अ, मातीचे जे उभा छेद जर आपण घेतला तर त्या मातीचा प्रकार आढळतो. तर वरचा जो दहा इंचाचा दहा इंचाचा थर आहे त्या मातीला म्हणतात सॉ सरफेस सॉईल आणि तीन ते चार फूट याच्या दरम्यानचा जो थर आहे त्याला म्हणतात सब सरफेस सॉईल, म्हणजे दहा इंचाच्या खालची त्याला सब सरफेस सॉईल म्हणतात. तर मित्र हो, आपल्याला कीटकनाशक बनवण्यासाठी काय काय गोष्टीची आवश्यकता आहे, कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे. पहिली गोष्ट आपल्याला पाहिजे आहे एक दोनशे लिटर पाण्याचा ड्रम. त्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे माती. आता माती कुठची घ्यायची आहे, तर जसं मी आत्ता सांगितलं सब सरफेस सॉईल आणि सब सरफेस सॉईल. तर जर तुम्हाला कीटकनाशक म्हणून जर माती वापरायची असेल तर सब सरफेस सॉईल या थरातली माती आपल्याला वापरायची आहे. आता सब सरफेस सॉईल म्हणजे तुमची जी काय जमीन असेल, तुमच्या शेतात जी काय जमीन असेल तर त्या जमिनीमध्ये तुम्हाला गड्डा करायचा आहे. गड्डा करायचा आहे तीन फुटापर्यंत आणि तीन फुटापर्यंत जे माती निघेल ते माती तुम्हाला फेकून द्यायची आहे आणि त्यानंतर तीन ते चार फुटाचा जो थर आहे त्या थरातली माती तुम्हाला घ्यायची आहे. तर आता माती किती घ्यायची आहे, तर माती घ्यायची आहे तुम्हाला तीस किलो. तीस किलो माती घ्यायची, दोनशे लिटरच्या ड्रममध्ये टाकून द्यायची आणि दोनशे लिटर पाण्याच्या ड्रममध्ये टाकून त्याला पूर्ण विरघळ विरघळेपर्यंत ढवळायचं आहे. पूर्ण विरघळल्यानंतर तुम तुमच्या लक्षात येईल की आता पूर्ण तुमची माती विरघळलेली आहे टाकलेली. तर टाकलेली माती विरघळल्यानंतर ते पाणी लगेच तुम्ही फवारणीसाठी वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी आहे की आता तुम्हाला वाटेल की बाबा मग साहेब पंपाची नळी चोकअप होऊ शकते किंवा पंपातून पडणार नाही, तर शक्यतो ते पाणी आधी गाळून घ्या आणि गाळल्यानंतर डायरेक्ट पंपात घेऊन तुम्ही ते फवारायचं आहे. म्हणजे तीस किलो मातीमध्ये तुमचे जवळपास तेरा पंप, पंधरा लिटर पाण्याचे तेरा पंप तुमचे पडतात.
तर हे डायरेक्ट तुम्हाला शेतात जाऊन फवारणी करायची आहे. त्यामुळं कीटकनाशक म्हणून हे चांगलं प्रभावी याचं नियंत्रण मिळते कीटकनाशकावर, कीटक सॉरी कीटकांवर. सोबतच अळीवर्गीय ज्या काय किडी आहे या किडींवर रामबाण उपाय तुम्ही याला म्हणू शकता. आता ह्या मागचं काय शास्त्रीय कारण आहे हेही तुम्हाला मी सांगणार आहे. त्याआधी आता जे वरची जे सॉईल मी बोललो की सॉईल सरफेस म्हणजे वरचा जो सरफेस आहे दहा इंचाचा माती, मग या मातीचं काय काम, तर ही माती तुम्ही टॉनिक म्हणून वापरू शकता. तर कशा प्रकारे, तर आपण बरेचसे खतं या जमिनीमध्ये देत असतो आपल्या शेतामध्ये. सोबतच तुमचं का जे काय तण वगैरे निघतं, तणसुद्धा तिथंच जमिनीत पडतं आणि कुजतं, त्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणात ह्युमस, ज्या वरच्या मातीत ह्युमसचं प्रमाण जास्त असते. सोबतच जे काय अन्नद्रव्य तुम्ही दिलेले आहे किंवा जे काय तणांपासून जे तण जे कुजलेलं आहे किंवा कीड कीटक यांची कोश अवस्था त्यात कुजलेली आहे त्यापासून सुद्धा अन्नद्रव्य तयार होते. आणि ते माती घ्यायची आहे तुम्हाला तीस किलो. जर तुम्हाला टॉनिक म्हणून वापरायची असेल तर वरची वरची माती घ्यायची आहे पहिल्या दहा इंचाच्या थरातली तीस किलो माती. आणि जर तुम्हाला कीटकनाशक म्हणून वापरायची असेल तर जसं मी आधी सांगितलं की तीन ते चार फुटाच्या मधातल्या त्या थराची माती तुम्हाला घ्यायची आहे. आणि जर एखाद्या शेतकऱ्याला वाटत असेल की साहेब मला टॉनिक आणि अळीनाशक दोन्ही सोबत मारायचं आहे, तर मग वरच्या थरातली माती घ्यायची आहे पंधरा किलो आणि जसं मी खालचा थर सांगितला खालच्या थरातली माती घ्यायची आहे पंधरा किलो. म्हणजे असं टोटल तीस किलो करून पाण्यात टाकायचं, विरघळू द्यायचं आणि फवारून टाकायचं. आता यामागचं शास्त्रीय कारण काय, तुम्हाला वाटत असेल साहेब काही सांगता, याच्यामागे शास्त्रीय कारण काय, जसं मी सांगितलं की चिंतला रेड्डी चिंतल्ला व्यंकट रेड्डी साहेब हैदराबादचे राहणारे आहे, स्वतः शेतकरी होते. तर जिज्ञासेपोटी त्यांना त्यांनी हा प्रयोग केला आणि सक्सेससुद्धा झाला, त्यासाठी त्यांना पद्मश्रीसुद्धा मिळाला. आता काय आहे याच्या मागचं शास्त्रीय कारण, तर पहा ह्या मागचं सगळ्यात मोठं शास्त्रीय कारण असं आहे की लहानपणी लहान मूल बरेच वेळा माती खात असते. तुम्ही बरेच वेळा लहानपणी खाल्ली असेल, प्रत्येकाने खाल्ली असेल लहानपणी माती, आणि जनावरसुद्धा माती खातात. तर ही जी प्रजाती आहे ही या कीड कीटकांपासून आपण वेगळे आहोत. ॲनिमल वर्गीय म्हणजे जनावर या प्रजातीत आपण मोडणारे कीटक हे आहोत. तर आपण जर माती खातो तर आपल्या शरीरात अशी सिस्टीम बनवलेली आहे, जसं नाकावाटे जर माती गेली, धूळ गेली तर आपल्या याच्यात फुफ्फुसं आपल्या शरीरात बनलेले आहे, आणि पोटावाटे जर गेली तर लिव्हर आपल्या शरीरात बनलेले आहे, ज्यामुळं ते खाल्लेली माती किंवा नाकातून गेलेली माती आपलं शरीर ते बाहेर फेक फेकून देते. परंतु अळीवर्गीय कीड किंवा तुडतुडा, माव, पांढरी माशी ह्या किडींमध्ये अशी सिस्टीम डेव्हलप नाही आहे, अशी सिस्टीम डेव्हलप नाही आहे. त्यांनी जर माती त्यांच्या पोटातून खाण्यात गेली किंवा नाकाद्वारे जर श्वासावाटे जर ते नाकात पोटात गेली तर त्यांची मृत्यू हे निश्चित आहे मित्र. त्यामुळं कारण त्यांचं शरीर तशा प्रकारचं बनलेलं आहे, त्यांना धूळ सहन होत नाही, धूळ नाकातूनही चालत नाही किंवा पोटातून सुद्धा. आणि ज्यावेळेस तुम्ही हे फवारणी करता, फवारणी केल्यामुळं तो तुमची जे काय माती आहे ते माती त्या पानावर साचते आणि ज्यावेळेस ते अळी किंवा कीड ज्यावेळेस ते रस शोषण करते किंवा ते तिथलं पान जिथं माती पडलेली आहे तिथलं खाण्यात त्या ज्यावेळेस त्यांच्यात जाते त्यावेळेस ते दोन दिवसात मरून पडतात. दोनच दिवसात त्याचे जबरदस्त रिझल्ट मिळतात. तिसऱ्या दिवशी तुम्हाला कीड गायब झालेली दिसेल. आणि मग तुम्ही म्हणाल साहेब मग हे माती सोकल्यावर काय? मग माती ज्यावेळेस सोकते त्यावेळेस त्याची धूळ बनते आणि धूळ बनल्यानंतर ज्यावेळेस ही कीड तुमच्या शेतात वावरत असते त्यावेळेस ते नाकावाटे त्यांच्या शरीरात जाते आणि त्यांना दोन दिवसात त्यांची डेथ म्हणजे दोन दिवसात त्यांची मृत्यू होते. तर मित्रो हे झालं कशा प्रकारे याचा वापर करायचा, कोणती माती घ्यायची, कुठली माती घ्यायची, किती माती घ्यायची आणि किती लिटरला किती ही माती टाकायची, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट मिळतील. हे सपशेल मी यात यामध्ये सांगितलेलं आहे, शास्त्रीय कारणसुद्धा मी यामध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रो लवकर कामाला लागा, तूर पीक फुलोऱ्यात येण्यात येण्याच्या अवस्थेत आहे, त्यामुळं मातीचा प्रयोग तुम्हाला सगळ्यात पहिले फुल आणि सॉरी तूर पिकावर आणि चना पिकावर आपल्याला करायचा आहे आणि आपला खर्च म्हणजे भरमसाठ खर्च हा आपला कमी होणार आहे. तर मित्रो आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर आणि लाईक करा. सोबतच शेअर करते वेळेस तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून तुमच्या शेतकरी मित्रांना याचा फायदा होणे आवश्यक आहे मित्रो. तर या आणि अशा व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणून म्हणतो लक्षात ठेवा, असेल वर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.